नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अमोल पाटील या व्लॉग चॅनेलवरती. अ, आज आपण चाललो आहे गोंडोली आयोजित अ, कैलासवासी वसंत स्मृती चषक अ, क्रिकेट मॅचेस आहेत. तर आज आपण मैदानावरती जायचं आहे आणि तिथले अपडेट्स घेऊया. चला तर आपण जाऊया मैदानावरती. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक आणि शेअर जरूर करा.
हो, यावेळी पहा, तो पराभवाच्या अंधाराखाली निघून गेलाय तो श्री नायकेश्वर स्पोर्ट्स सोंडोली हा संघ मात्र इथे होईल तो पराभूत. आणि या मॅचचा आपण जर संघ पाहिलं तर फार सुंदर असं बॅटिंग होताना पाहायला मिळालं आणि तिथे मात्र या मॅचचा प्लेअर ऑफ the match हे पारितोषिक आपण जर पाहिलं तर भगवान या मॅचचा
घेऊया घेऊया आणू परत. अ, नमस्कार मित्रांनो, अ, आज आहे आपण कैलासवासी वसंत स्मृती चषक या मैदानावरती.
क्रिकेटमधील एक डाव.
अ, नमस्कार दादा, अ, आपलं नाव सांगा.
नमस्कार, प्रशांत पाटील.
प्रशांत पाटील. आपण शाहूवाडी असोसिएशनचे अध्यक्ष आहात, तर अ, शाहूवाडी असोसिएशनबद्दल
अध्यक्ष.
दहा रनच्या चेंडू जिंकण्यासाठी गरज.
काय सांगाल थोडक्यात?
एक अ, शाहूवाडी असोसिएशन असं आहे की आपण एक स- गेल्या एक तीन वर्षापूर्वी आपण चालू केलेला आहे.
त्यावेळेस पहा, वारंवारचा इशारा, अतिरिक्त धाव धावफलकावरती लागली जाते.
आणखीन अ, त्याच्यामध्ये आपल्याला एक एक गाव एक टीम अशी खेळवली जाते.
नऊ धावांची गरज जिंकण्यासाठी टीम
एक चांगला प्रयत्न आपला असोसिएशनचे एक शाहूवाडी आपल्याला एकत्र आणण्याचा, शाहूवाडीतील सर्व खेळाडू एकत्र आणून आपल्याला एक चांगलं नियोजन, इथून पुढचं चांगला खेळाडू एक गोरगरीब अ, घराण्यातला किंवा ह्याचा एक वरती जावा याचाच आपल्याला एक चांगला एक उद्देश आहे.
शिवराजे स्पोर्ट्स सोंडोली विरुद्ध ज्योतिली क्रिकेट स्पोर्ट रामवाडी सुकूर या टीमला आता नऊ धावांची गरज आहे. दोन ओव्हरचा खेळ संपलाय. बारा बॉल मध्ये करायचा आहे नऊ धावा. पहिला फलंदाज संदीप चारवरती बाद झाला, त्यानंतर मात्र चांगली बॅटिंग आपल्याला पाहायला मिळते.
अ, नक्कीच दादा, अ, मी विचारेन की हे जे असोसिएशन काढलं गेलं, पूर्ण तालुक्यातील अ, मुलांना एकत्र आणण्याचा जो प्रयत्न केला गेला त्याबद्दल आपण काय सांगाल, त्या एकोप्याबद्दल काय सांगाल?
बारा बॉल मध्ये नऊ रनची आवश्यकता.
अ, एका बाबत तुम्हाला असं सांगेल की मी अ, पहिली जी टुर्नामेंट आपण जी केली ती आपण एक अ, जुईनगरला केली, स्वामी समर्थ मठांच्या अ, बाजूला केली.
गोलंदाजीवरती निलेश आलाय. फलंदाजीमध्ये थोडासा अपयशी राहिला हा खेळाडू, परंतु इथून पुढच्या मॅच मध्ये मात्र
त्या तेव्हा तर कोणात ताळमेळ नव्हता.
निलेशला गोलंदाजीमध्ये कमबॅक करून जावं लागेल आपल्या टीमला.
तेव्हा सूरज पाटील अध्यक्ष होते. अ, सूरज पाटील अध्यक्ष होते. आपण अ, मी पण सध्या नवीनच होतो, मला पण त्यातली काय आयडिया नव्हती. मला त्यांनी अ, त्याच्यामध्ये सहभाग करून घेतला, मी पण सहभागी झालो. आणि तिथून पुढे मग आम्ही एक अ, अजित पाटील असतील सोंडोली, अ, धनाजी पाटील असेल, विजय निकम असेल, रोहित चव्हाण असेल, मनोज चव्हाण असेल किंवा आज आणखीन बरेच असे आपले अ, एक समर्थक एक साथीदार आहेत. त्यांनी एक आपल्याला चांगला अ, एक हे केला, पाठिंबा दिला, चांगलं एक कॉन्टॅक्ट करण्याचा पण प्रयत्न केला. अ, चांगला आम्हाला एक पाठबळ, मतलब चांगलं असे त्यांनी एक सपोर्ट करून मग आपण त्यांना एक एकत्र आणण्याचा प्रयत्न केला, सगळ्यांना कॉन्टॅक्ट केला आणि क्रिकेट असोसिएशन एक चांगल्या पटलावरती नेण्याचा आपण एक चांगला प्रयत्न करतो इथून.
यावेळेस पहा, वेगवान गोलंदाजी. पहिला बॉल डॉट बॉल आला. इथून पुढे गोंडोली टीमला कमबॅक करायचं असेल तर एखादं वेधक षटक हाताळणं गरजेचं आहे.
ओके, नक्कीच दादा. म्हणजे तुम्ही प्रत्येक गावचा एक अ, सामील करून घेतलेला आहे, असोसिएशनमध्ये एक सदस्य सामील करून घेतलेला आहे.
एकमेकांच्या जिगरी पुत्र मात्र एकमेकांच्या डावाचा घेऊयात.
अ, दादा, आता एस टी पी एल येणार आहे, तर त्या एस टी पी एलबद्दल काय सांगाल आपण?
यावेळेस निलेशवरती आक्रमण, हल्ला
एस टी पी एल सांगायचं झालं तर तुम्हाला आपल्या शाहूवाडी तालुक्यातील एक चांगले खंबीर नेतृत्व असे विनोददा चांदे असतील, विजयराव खोत असतील, दीपकदादा असतील, कांसावारणा, आपले परत चांगले बरेच असे लोक आहेत, मंडळी आहेत, बाजीराव कंदी साहेब असतील, आनंद साहेब असतील, परत धनंजय आप्पा असतील, सर्जेराव मांगडे सेठ असतील.
केला जातोय. साजनच्या बॅटमधून येतो षटकार. आता तीन धावांची गरज जिंकण्यासाठी आणि करायचे आहे तीन धाव. साजनच्या बॅटमधून हा षटकार येतोय. साजनच्या बॅटमधून आतापर्यंत हा दुसरा क्रॅकिंग षटकार आपल्याला पाहायला मिळतोय.
हे एक चांगलं सहकार्य आपल्याला, चांगला आधारस्तंभ आहे आपल्या शाहूवाडी एस टी पी एलसाठी. आणि त्यांच्या चांगल्या संबंधाने आणि चांगल्या आपल्या प्रोत्साहनाने आपण एक एस टी पी एल चांगली मुलांना एकत्र असं वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येकाच्या टीममध्ये वेगवेगळ्या खेळण्यासाठी आपण चांगलं त्यांना चान्स देतोय आणि चांगलं एस टी पी एलचं चांगलं एक आपल्या नवीन काहीतरी करावं याचं आपलं नियोजन चाललेलं आहे कमिटीकडून.
यावेळेस सेन्सिबल क्रिकेट, क्रिकेटमध्ये सेन्स किती महत्वाचा आहे. पहा दुसरी देखील धाव कंप्लीट केली. आता अवघ्या एका रनची गरज जिंकण्यासाठी. याच पद्धतीतच टीम टी वाय पाटील स्पोर्ट मालगाव आणि काळमादेवी स्पोर्ट जांभूर या टीम स्पोर्ट जांभूर.
ओके,
शाहूवाडीचं एस एस टी पी एलचं असं कारण आहे की आपल्या तालुक्यात शाहूवाडी क्रिकेट असोसिएशनमध्ये आपल्याकडे सव्वीस रजिस्टर्ड टीम आहे आता सध्या. तर काही टीमा बाहेर गेल्या थोड्याफार, पण आपल्याला राहिले आता सव्वीस. सव्वीसमध्ये आपण एक दहा संघ मालक आपण घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये प्रत्येक टीमचे एक चार चार प्लेयर खेळावे. त्यांनी जेव्हा आपण एका गाव एक टीम खेळतात त्यावेळी कसं थोडं एकामेकाची खुन्नस किंवा काही असतात ते थोडं आपण एक त्यांचं हे करण्यासाठी, दूर करण्यासाठी आपण एक लीग लीगच्या प्रकरणातून प्रत्येकजण मिक्स खेळतील, प्रत्येकाच्या ह्याच्यातले दोन त्याच्यातले दोन असे खेळतील, तेव्हा त्यांचा राग तणाव सगळा मा बाजूला राहील आणि ते लोक एकत्र खेळून त्यांनी एक चांगला उत्साह पार पडतो.
टी वाय पाटील स्पोर्ट मालगाव आणि काळमादेवी स्पोर्ट जांभूळ. काळमादेवी स्पोर्ट जांभूळ या टीमनं टॉस या ठिकाणी जिंकला आणि फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतलाय.
अ, नक्कीच दादा. अ, आणखी मी तुम्हाला विचारीन, हे जे असोसिएशन आहे अ, याचं जे अध्यक्षपद, जी अ, इतर पद आहेत ती चेंज होत राहतात वर्षाला की सेमच राहतात?
कसं आहे आता आता आपल्याकडे जर अध्यक्षपद जर आपल्याला जर अध्यक्षपद असं आहे की तो जर त्यांनी जर सगळं व्यवस्थित नीट केलं, सगळ्यांचं म्हणणं ऐकलं किंवा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे केलं, सगळ्या बाजूनी त्यांनी जर समजा व्यवस्थित त्यांनी प्रोत्साहन करून त्यांनी जर पार पडले तर त्याला अध्यक्ष हे कंटिन्यू करतात.
तर शिवराज स्पोर्ट कोतुली आपण या आपण या स्पर्धेमध्ये सहभागी राहिला त्याबद्दल आपणाला देखील या ठिकाणी सन्मानचिन्ह प्रदान करण्यात येते.
शाहूवाडी तालुक्यातील जी खेळाडू मुलं आहेत, कमिटी आहे, ते कंटिन्यू करतात. आणि जर त्याला जमत नसेल वगैरे की त्यांना सांगतात, मग नंतर ते आपलं मग ते कोणाला जर व्हायचं असेल किंवा काय
म्हणजे त्याची निवड प्रक्रिया करून परत
आणि दुर्गा
निवड प्रकारे आपण ते केली जाते
ते हे केलं जातं.
विनोद
म्हणजे अ,
असं.
दाभोळकर यांना अक्षरब्रह्म स्पोर्ट आकर्षक ट्रॉफी या ठिकाणी दिली जाईल.
अध्यक्षपद हे भरपूर असं जोखमीचं आहे, त्यांना पूर्ण संपूर्ण तालुक्यातील गावांचा अ, मेळ घालावा लागतो. अ, दादा, तुमचं काय सांगा मग, तुम्ही आता अध्यक्ष झाल्यापासून तुम्ही कशा प्रकारे त्यांचा मेळ संगम घालण्याचा प्रयत्न करता?
दोन्ही टीम आपला प्रयत्न हाताच्या बॉक्समध्ये पाठवा.
आता मी अध्यक्ष झाल्यापासून मी ॲक्च्युली सगळ्यांना समजावून घेतो आणखी सगळ्या गावातल्या सगळ्याही मुलांना माहिती आहे, कारण की मी पण प्रत्येक वेळी थोडं कष्ट करत असतो.
तर टीम मालगाव संघ आपला अतिरिक्त खेळाडू मैदानामध्ये पोहोचवा.
पण माझ्यासोबत असे बरेच आपले कमिटी मेंबर आहेत, अजित पाटील, धनाजी पाटील, रोहित चव्हाण असेल, विजय निकम असेल, अ, अमोल पाटील असेल, सूरज पाटील असेल, माझ्या दिवशी आहेत आपले, हे आपल्याला खांद्याला खांदा लावून एक चांगला असा सपोर्ट काम करतात ती लोक आपल्या ह्याच्यामध्ये.
टी वाय पाटील स्पोर्ट मालगाव.
अरे अजित पाटील पण असा खजिनदार आपल्याला आहे की तो पण एक चांगला असा आपल्या खांद्याला खांदा लावून कंटिन्यू तो जेव्हा फोन करेल तेव्हा आपल्याला कायम आपल्या सपोर्टला असतोय. आणि त्याच्यामुळं आपण प्रत्येक मुलांना सगळ्यांना समजवून घेत असतोय. आणि त्याच्यामध्ये असं होतं थोडंफार कुठेतरी चुका होत असतात, तेही मुलं चुका झाल्या असल्या आमच्याकडून तरी मुलंही काही म्हणजे अ, समजावून घेतात ते थोडं.
अ, धन्यवाद दादा या छोट्याशा बाईटबद्दल.
धावफलकावरती
नमस्कार मित्रांनो, आपण आहे आज कैलासवासी वसंत स्मृती चषक दोन हजार चोवीस गोंडोली आयोजित.
आपल्याला पाहायला
तर आपल्याबरोबर आहेत मनोजदादा चव्हाण. अ, काय सांगाल आजच्या नियोजनाबद्दल?
आता नियोजन म्हणजे आज दरवर्षीप्रमाणे माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्या वडिलांच्या अकस्मात निधनामुळे ठेवण्यात येणाऱ्या या टुर्नामेंटला त्यांची आठवण म्हणून ही दरवर्षी मी टुर्नामेंट ऑर्गनाईज करतो आणि यामध्ये माझ्या एकट्याचं सहकार्य नसून पूर्ण शाहूवाडी तालुक्याचं सहकार्य आहे, त्यामुळे ही स्पर्धा यशस्वी पार पडते.
व्हाईट बॉलचा इशारा, तीन धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. तीन बॉलचा आतापर्यंत खेळ संपला, तीन बॉलवरती तीन धावा
अ, नक्कीच दादा, मला सांगा, अ, शाहूवाडी असोसिएशन आपण कार्याध्यक्ष आहात, अ, तर हे इथे पूर्ण शाहूवाडी तालुक्याला एकत्र आणण्याचा जो कार्यक्रम केलेला आहे त्याबद्दल काय सांगाल?
आणि बॅटने मात्र फटका खेळण्याचा प्रयत्न केला. स्क्वेअर लेगला स्क्वेअर लेगला त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक येते, सिंगल कंप्लीट केली जाते.
सर्व एकजूट असावीत मुलं, सर्वांना खेळायला भेटावं, सर्वांच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात यासाठी हे सर्व कार्यक्रम करण्यात येतो माझ्याकडून.
एका सिंगलच्या साह्याने मात्र धावसंख्या चार या आकड्यावरती. चार बॉलचा खेळ संपला. चांगली गोलंदाजी सागर यांची आपल्याला पाहायला भेटते.
अ, आजचं जे मैदान जे ठेवलेलं आहे त्याचं नियोजन कसं झालं आणि तुम्ही कसं नियोजन केलेलं आहे त्याबद्दल काय सांगाल?
यावेळेस रिव्हर्स अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न, अगदी फास्ट सरळ बॅटने धावा एक करतात त्या खेळता बॅटने मात्र धावा जमवण्याचा प्रयत्न गणेश यांचा राहिलाय.
आजचं नियोजन म्हणजे नियोजन एक एक महिन्यात दोन महिन्यात नाही होत. आत्ता हे उद्या झालं की उद्यापासून मी पुढच्या नियोजनची तयारी करत असतोय.
एक सिंगल पूर्ण केली जाते धावसंख्या पाच या आकड्यावरती.
बाबा पुढच्या वर्षी आपण काय प्लॅन करायचा, कशी स्पर्धा ठेवायची, त्याच्यामुळे की प्रत्येक प्लेअरला त्याचा आनंद व्यक्त करता येईल.
अ, नक्कीच. अ, आणखी आता एस टी पी एल सुद्धा चालू होणार आहे शाहूवाडी असोसिएशनचं, त्याबद्दल आपण काय सांगाल?
यावेळेस हेड मारण्याचा प्रयत्न करतो सिंगल आणि या एका सिंगलच्या
कारण आपण कार्याध्यक्ष आहात, त्याचं नियोजन वगैरे कसं चालू आहे?
ॲक्च्युली तिथे पण माझी एक टीम आहे, माझे मी स्वतः संघ मालक आहे, श्री समर्थ इलेव्हन म्हणून माझी टीम आहे.
साह्याने धावसंख्या सहा या आकड्यावरती. पहिल्या ओव्हरचा खेळ समाप्त झाला. पहिल्या ओव्हरनंतर मात्र धावसंख्यावरती धावफलकावरती लागली जाते सहा.
कारण मला पण प्र मला क्रिकेट हा लहानपणापासून आवड आहे क्रिकेटची.
एक गडी बाद सहा अशी अवस्था टीम शिवराज स्पोर्ट्स कोचोली या टीमने बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला.
मी खेळत नसलो तरीसुद्धा पोरांना कसे प्रोत्साहन भेटेल यासाठी मी प्रयत्न करतो.
चार षटकात धावसंख्या बॅट मध्ये जर पाहिलं तर पहिल्या षटकामध्ये फक्त धावा आल्या सहा.
अ, नक्कीच दादा, तुम्ही प- मुलांना सुद्धा प्रोत्साहन देता क्रिकेट खेळण्यासाठी किंवा मैदानी खेळ खेळण्यासाठी. अ, तर आपल्या टीमचं नाव कसं आहे?
श्री समर्थ इलेव्हन.
ओके. आता आज त्याचं नियोजन कसं केलं आहे आपण? किती खेळाडू आपण अ, निवडलेले आहेत आणि कोणत्या कोणत्या गावचे निवडलेले आहात?
पूर्ण शाहूवाडी तालुका आहे, त्याच्यामध्ये असं सांगता येत नाही की कोणत्या गावचा कोण प्लेअर आहे.
पहिल्या षटकाचा खेळ संपला, चार धावा धावफलकावरती लागल्या गेल्या.
आणखी पंधरा पोरांचा आपला स्क्वॉट आहे, त्याच्यामुळे दोन आयकॉ एक आयकॉन आणि एक कर्णधार आहे.
पराभूत संघाला या ठिकाणी सन्मानचिन्ह प्रदान करण्यात येते आयोजक कमिटीच्या माध्यमातून.
ओके, आपला आयकॉन आणि कर्णधाराची नावे कशी आहेत?
आपला आयकॉन आहे सुनील सुनील येळवे, आणखी आपला कर्णधार आहे संदीप वलांगडे.
या स्पर्धेमध्ये सहभागी राहिला, या स्पर्धेची शोभा वाढवली. यावेळेस चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते गोलंदाज प्रसाद यांच्या माध्यमातून.
संदीप लावणे. अ, धन्यवाद दादा या छोट्याशा बाईटबद्दल आणि तुम्हाला एस टी पी एलसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir.
धावा जर तुम्हाला गाठायचे असेल तर सुरुवातीपासून तुम्हाला चांगले प्रयत्न करावे लागतील आणि अमोल आणि अक्षय या जोडीकडून मात्र
चला तर आपण बोलूया बाबासाहेब पाटील यांच्याशी. अ, काय सांगाल आजच्या या नियोजनाबद्दल?
नियोजन आमचं एक नंबर आहे.
अपेक्षा टीमकडून जरूर आहे.
आमचं प्रत्येक वर्षी नियोजन चांगलंच असते आणि सर्व टीमच्या
यावेळेस पहा नो बॉलचा इशारा, नो प्लस वन, दोन धावा.
स्कोर कार्डवरती अगदी बिमर बॉल आहे, बिमर बॉल हाताळलाय आणि त्यानंतर मात्र पंचांचा इशारा नो बॉल.
सपोर्ट भरपूर आहे आम्हाला सगळ्यांचा. असोसिएशनचा, शाहूवाडी तालुका असोसिएशनचा पण भरपूर सपोर्ट आहे, मुलांचा पण सपोर्ट आहे, त्याबद्दल काय शंका नाही.
रेड किक होती असेल फलंदाज अक्षय यांच्यासाठी.
आज किती संघ आलेले आहेत अ, इथे टुर्नामेंटसाठी?
सोळा.
आज सोळा संघ आलेत.
सोळा संघ आलेले आहेत. अ, आज किती मॅचेस होणार आहेत टोटल त्यातील?
आज टोटल आठ बारा बारा होते ना, बारा.
टोटल तरी नाही म्हणायचे सोळा सोळा आठ बारा मॅच होते.
आज बारा मॅचेस होणार आहेत.
यावेळेस कौल टप्प्याचा बॉल ऑन साईडला मात्र पंचांच्या खेळवलाय.
तर अ, मला सांगा, तुमचं आज हे जे तुमची जी टीम आहे, आज जी मॅच झाली रेठरेकर अ, गावाबरोबर, त्याच्याबद्दल काय सांगाल?
मिडविकेटचं क्षेत्ररक्षक तिथे तैनात आहे, ते अगदी डीप स्क्वेअरला त्या ठिकाणी जाऊन चांगल्या पद्धतीने फेकी केली जाते.
त्याच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर रेटरची टीम एक तगडी टीम आहे, या वर्षीची सगळ्यात
दोन धावा तोपर्यंत अंकन केल्या गेल्या. दोन धावेच्या साह्याने मात्र धावसंख्या
आज पात्र त्यांनी
आघाडीची टीम आहे ती, त्यामुळं त्या काही शंका
ह्या
तीन या
नाही.
दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जास्तीत जास्त त्यांनीच बक्षिसाचं प्राधान्य घेतलेलं आहे.
आकड्यावरती, पाच या आकड्यावरती, माफ करा, पाच धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. नो प्लस वन,
अ, आज काय सांगाल, आपल्या संघातील असं काय झालं की त्याच्यामुळे तुमचं आज तुम्हाला मॅच गमवावी लागली?
पाच धावा धावफलकावरती लागल्या गेल्या.
आमची बॅटिंग लाईनिंग कमी पडली,
बॅटिंग लाईन कमी पडली. आणि बॉलिंगबद्दल काय सांगाल?
बॉलिंगची काही शंका नाही आहे, बॉलिंग आमची चांगली झाली.
यावेळेसचा वाटबॉलचा इशारा, एक्स्ट्रा रन मात्र टीमच्या खात्यामध्ये ऍड होताना आपल्याला पाहायला मिळेल.
म्हणजे तुमची बॅ बॅटिंगमध्ये तुमचे बॅट्समन कमी पडले असं म्हणायचं आहे.
हां
वन बाउन्सचा इशारा देखील केला गेलाय.
तुमची तेवढी बॅटिंग झाली नाही ह्याच्यामध्ये टुर्नामेंटमध्ये.
सहा रन धावफलकावरती.
हां
अ, आणखी काय सांगाल आपल्या टीम्सबद्दल?
आतापर्यंत दोन चेंडूसाठी संघ आणि सहा रन खर्च केला गोलंदाज
आपण काय बोलाल टीमबद्दल? मॅच सोडून इतर अ, काय सांगाल आपल्या टीमबद्दल?
मॅच टीमबद्दल सांगायचं म्हटलं की आमची मुलं चांगली आहेत तशी, पण आता ह्या टायमाला जरा मुलं आली
अनिल यांनी.
कामाच्या कामाच्या
नाही आहेत, कमी आलेत, कामावर आहेत मुलं, त्यामुळं आज कोण आलं नाही, त्यामुळं बाहेरची मुलं जी खेळत नाहीत त्यांना घेऊन आम्ही खेळलो.
हा शनिवार असल्यामुळे
आणि मी अ, विचारेन तुला असोसिएशनबद्दल.
यावेळेसचा
हे जे शाहूवाडी असोसिएशन जे मॅचेस चालू केलेले आहेत, अ, जे पूर्ण तालुक्याला एकत्र आणण्याचा जो प्रयत्न करत आहे, त्याबद्दल काय सांगशील?
बॅटची मात्र एज आणि फलंदाज बाद होताना पाहायला मिळेल. अक्षय बाग टू डगआउट. पहिला धक्का टीम अभिजित स्पोर्ट निनाई परे या टीमला.
त्याबद्दल सांगायचं म्हणजे एक तर एक जे एकजुटीचं काम आहे हे अतिशय चांगलं काम केलेलं आहे त्यांनी, त्याबद्दल काही शंका नाही.
नवीन फलंदाज युवराज मैदानाच्या आतमध्ये.
सगळी मुलं जे कुणाला ओळखत नव्हते, काय नव्हते, की बाबा चांगला खेळ यांचा सगळा व्यवस्थित म्हटलं म्हणजे त्यामुळे सगळ्यांचा प भाग खेळू लागलेत.
त्यामुळे प्रत्येक भागातली मुलं एकत्र येऊन खेळतात, व्यवस्थित सर्व काय चालतं.
ओके, धन्यवाद.
त्याचबरोबर सन्माननीय.
धन्यवाद.
एका ब्लॉगमध्ये सर्वांची मुलाखत घेणे शक्य नाही आहे, बातचीत करणं शक्य नाही आहे, म्हणून आपण पुढच्या व्लॉगमध्ये शाहूवाडी तालुक्यातील इतर गावातील कॅप्टन्स, व्हाईस कॅप्टन तसंच खेळाडूंची अ, बातचीत करण्याचा आपण प्रयत्न करू. तर आतासाठी एवढंच. Thank you for watching my videos. Share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईकसुद्धा.